20 रुपये पार्किंग चार्जेस.
तिथं बोर्ड लिहिलं आहे, काय काळजी करू. ते varasgaon ही panshet. जास्त जायचं 10,500 पर पर्सन आहे साहेब. तुम्ही म्हणजे काय चालणार हा?
बरं, हे कुठले बरं हे नाईट स्टे पॅकेज काय आहे?
हे काय ते त्यांचं ॲडव्हेंचर पाईक आहे ते.
कुठं आहे ते?
ते डोंगरावर गेले वर.
तिकडं, इथं काही नाही.
हा, ॲडव्हेंचर मावळ
बरं, हे पहा, हे नाईट स्टे पॅकेज.
panshet resort लिहिले की त्यांनी.
पण इथे फक्त boating आहे. आणि हे सगळे कुठे?
boating चार्जेस पण मिळते पर पर्सन. हे इथून वरती 5 किलोमीटर आहे.
5 किलोमीटरवरती.
panshet boating पॉईंटपासून 5 किलोमीटर पुढे.
ओके, ठीक आहे. ओके, तर आपण आता खाली जाऊ boating कडे. आणि यांचं म्हणणं आहे की सॅटरडे संडे खूप गर्दी असते इथे, अदर डे नसती. तर आता आपण boating कडे जाऊ. हे बघा, हे बघा, इथं लिहिलेलं आहे स्पीड बोट. ही स्पीड बोट आहे 250 रुपये पर पर्सन. ही स्पीड बोट 6 सीटर आहे, 250 रुपये पर पर्सन. ही 4 सीटर आहे. ही स्कूटर बोट 400 रुपये पर पर्सन. फॅमिली बोट म्हणजे 1500 रुपये, याच्यामध्ये 8 सीटा असतात. मोटर बोट 150 रुपये पर पर्सन. शिकारा बोट, ही शिकारा बोट 800 रुपये. Full boat, okay, full boat मिळणार 800 रुपयात.
हे अशी करा बोट आहे. त्या चारच लोक आहेत, चारच लोक आहेत.
कुठली शिकारा बोट? ओके ओके, ती येलो कलरची.
हा, एक घरात
हा, आणि का ह्या काईंग बोट 150 रुपये पर पर्सन, ह्यात 2 जण बसतात.
काय
पेडल बोट ह्यात 4 जण बसतात, 150 रुपये.
पेडल बोट. हा,
किड्स पेडल बोट 150 रुपये पर पर्सन.
ते वाले स्पीड वाले तिथे दिसते का ते? बदकाची.
Okay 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 okay. हा, ही बदकाची, बरोबर आहे.
मला boating करना, boating करना.
तर हे सगळे boating चे चार्जेस. हा, boating ह्या साईडला आणि मग ॲडव्हेंचर्स गेम ह्या साईडला.
इथं फिरायला आल्यावर काय काय इथं?
boating, इथं boating आहे panshet डॅमला.
ओके.
आणि खडकवासला डॅमला तुम्हाला तो खाण्यासाठी.
खडकवासला ते तर आपल्या पुण्यात जवळ झालं.
येतात तो सकाळी पहिले इकडे येतात डायरेक्ट लोक, boating वगैरे करायचं आणि जाता जाता मग खडकवासल्याला खाणं वगैरे, तिथं व्हरायटीज भरपूर आहे स्नॅक्समध्ये तुम्हाला.
हां हां, बर.
ते करत करत मग रिटर्न one day trip आहे तो.
हां, मग ते ॲक्टिव्हिटी वगैरे?
ॲक्टिव्हिटीला स्टेवाले किंवा ते सेपरेट ॲक्टिव्हिटीसाठी तिकडे जातात, पण एवढे जनरली कोण लोक जात नाहीत तिथं ॲक्टिव्हिटीसाठी.
बर.
हे पूर्ण ॲडव्हान्टेज आहे.
शनिवार रविवारी इथं खूप गर्दी असते,
इथंच गर्दी खूप असते सॅटर्डे संडे, तुम्हाला बसायला पण नाही जागा भेटणार.
इतर दिवशी नाही. बर.
मी म्हटलं नाही इथं गर्दी आज कमी आहे, नाहीतर खूप गर्दी असते. सॅटर्डे संडे आम्ही आलो होतो ना निळकंठेश्वरला, तेव्हा आम्ही इकडे आलो होतो.
हो,
भजी मागवली होती, संपली आहेत, पण ही पिठलं भाकरी मागवली आहे, ही 90 रुपयाला, 90 रुपयाला आहे.
किती आहे? नाही कुठे लिहिले त्यांनी?
हो दादा, एक्स्ट्रा भाकरी किती?
नाही, पिठलं भाकरी कितीला आहे?
तर तिकडे आहे
हां, आणि एक्स्ट्रा भाकरी 25 रुपये.
90 90.
पाणी दे ना.
हे 90 रुपयाचं ना?
आता हे टेस्ट करून घ्या. ह्याच्यामध्ये बघा खरडा आहे, चटणी आहे.
खरडा, चटणी, ठेचा नाही, तोच खरडाच म्हणतात ना त्याला. ओके.
हो का, टेस्ट करा ना तुमच्या डबल येतो.
तर ही 90 रुपयाची प्लेट आणि आता एक्स्ट्रा भाकरी मागवली आहे 25 रुपयाची. चला आता panshet धरणावरून निघालोय आणि आता आपण जाऊ varasgaon डॅमकडे, तिथे काय पाहू.
तिथून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर.
ओके, 5 मिनिटाच्या अंतरावर. चला तर आपण आता इकडे वरसगावला आलेलो आहे, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे panshet डॅमपासून. आणि इथे पण हां boating वगैरे एवढंच आहे इथे पण. इथे हॉटेल आहे.
तर आपण आता varasgaonला आलेलो आहे आणि panshet आणि हे varasgaon 2-3 मिनिटाचा डिस्टन्स आहे. तर आता तुम्हाला इथं आल्यावर तिकडे सुद्धा boating आहे, इथे सुद्धा boating आहे, तिथे एक छोटंसं हॉटेल आहे, इथे सुद्धा छोटंसं हॉटेल आहे. तर येण्या जाण्याचा जो काही खर्च असेल तो असेल. किती किलोमीटर असेल हो इथून?
35-40 किलोमीटर.
35-40 किलोमीटर असेल. तर येण्या जाण्याचा जो काही खर्च येईल तो. आणि तुम्ही इथं आले, समजा 2 जणांची फॅमिली आली, तर तिथं boating करण्यासाठी 250-250 रुपये, 500 रुपये boating चे जातील. आणि समजा तुम्ही पिठलं भाकरीची एक प्लेट मागवली ती 90 रुपयाला, एक्स्ट्रा भाकरी मागवली ती 25 रुपयाला, म्हणजे 115 रुपये झाले. आणि त्यावरतून एक भजी प्लेट मागवली तर 205 वगैरे, तर असं 200-250 रुपये आपला जेवणाचा खर्च येईल, 300 रुपये. तर अशा पद्धतीने हा खर्च होईल. आणि तुम्ही येऊ शकता, सकाळी आले, दुपारी वगैरे जरी आले तरी इथे एक 4-5 तासाचा टाइम स्पेंड करू शकता आणि चांगली trip होऊ शकते. शांत वातावरण आहे, सुंदर आहे, निसर्गाचा आनंद इथे घेऊ शकता. तर अवश्य तुम्ही trip करा. Thank you.